करजगी बालिका अत्याचार प्रकरणाचा खटला जलद गतीने न्यायालयात चालवण्यासाठी प्रयत्न करणार पालकमंत्री चंद्रकांत पाटील पीडितच्या सांत्वन, मनोधैर्य योजनेतून आर्थिक मदत देण्याची ग्वाही सांगली दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जत तालुक्यातील करजगी येथे बालिका अत्याचार प्रकरणाचा खटला जलद गतीने न्यायालयात चालवून त्याचा निकाल लवकरात लवकर होऊन आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कार्य मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज केले जत तालुक्यातील गरजगी येथे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पीडितच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले व त्यांना धीर दिला त्यावेळी ते बोलत होते यावेळी आमदार गोपीचंद पडळकर जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे पोलीस अधीक्षक संदीप घुगे पालकमंत्री महोदय यांचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव आदी उपस्थित होते पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले करजगे येथील बालिका अत्याचार व हत्येची घटना अत्यंत दुर्दैवी व माणुसकीला काळीमा फासणारी आहे यामध्ये पोलिसांनी तातडीने आरोपीला अटक केली या, या प्रकरणी दोषारोपत्र दाखल करून आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी यासाठी हा खटला जलदगतीने न्यायालयात चालवण्यासाठी जिल्हा प्रशासनाने कार्यवाही करावी अशी सूचना त्यावेळी त्यांनी दिली तसेच मनोधैर्य योजनेतून पीडितच्या कुटुंबियांना सत्वर आर्थिक मदत देण्यात येईल याचबरोबर मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आर्थिक मदत करण्यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी दिली प्रारंभ या घटनेचा सविस्तर माहिती पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडून व कुटुंबियांकडून जाणून घेतली